हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season, या सीझनमध्ये काय काय चाललेलं आहे हे आपण सगळं पाहणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर एंटरटेनिंग वाटत असेल आपले व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलला ग्रो करायला मदत करा. चला तर मग पाहूयात आजच्या एपिसोडमध्ये काय झालेलं आहे. म्हणजे जेव्हापासनं आपल्याला ग्रँड फिनाले अनाऊन्स झालेला आहे तेव्हापासून प्रेक्षकांची उत्सुकता जी आहे ती थोडी कमी झालेली आहे, कारण जो शो होता तो 100 दिवसांचा होता आणि अचानक 70 दिवसांचा झाल्यामुळे प्रेक्षक थोडे नाराज झालेले आहेत आणि त्याच्यामुळंच लोकांनी थोडंसं पाहणं जे आहे biggboss कमी केलेलं आहे असं दिसतंय. तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं, कालचा जो होता की टार्गेट करण्याचं जे टास्क होता तोच आज कंटिन्यू झालेला आहे. अभिजितने काल जान्हवीला टार्गेट केलं होतं, कारण ती जी जान्हवी आहे ती हरवलेली आहे असं अभिजितचं म्हणणं होतं. त्याच्यावरती जान्हवीचं जे एक्सप्लेनेशन होतं की nikkiच्या डोक्याने चालतोय अभिजित, कारण तो जो शब्द होता की जान्हवी हरवली ते सेम nikkiने बोलला होता असं जान्हवीचं म्हणणं आहे. दुसरं जे टार्गेट केलेलं आहे अभिजितने ते आहे पॅडीदादांना. पॅडीदादा माझ्या बाजूने कधीच उभे राहिले नाही असं अभिजित सावंतचं मत आहे. आणि ॲक्च्युली पॅडीदादांना त्याला टार्गेट करायचं नव्हतं, परंतु आता ऑप्शन नाही आहेत त्याच्यामुळं त्याने आता पॅडीदादांना केलेलं आहे. कारण दुसरा ऑप्शन जर होता तर अंकिता होता किंवा मग DP दादा होते आणि nikkiला पण तो nikkiची मैत्री त्याला जपायची आहे, त्यामुळं त्याने पॅडीदादांना इथे टार्गेट केलेलं आहे. आणि इथे आपण पाहिलं पॅडी जे आहे ते nikki मध्ये मध्ये बोलताना त्यांचे जे शब्द आहेत ना पॅडीदादांचे, मी हा अरबाज नाहीये, तू शांत राहा, म्हणजे हे शब्द ते इतके भारी म्हणजे वाटतं ना की हा अभिजित म्हणजे अरबाज नाहीये, कारण अरबाजच्या बाबतीत पण ती सेम तेच करायची ना, अरबाजला बोलूनच द्यायची नाही, स्वतःच मध्ये मध्ये करायची, बडबड करायची. तर ते पॅडी दादा बरोबर बोलतात की हा अरबाज नाहीये. दुसरं जे होतं, जान्हवीची जेव्हा वेळ येते, जान्हवी दोन जणांना टार्गेट करते. पहिलं तिचं नाव आपल्याला माहितीच आहे nikki, आणि दुसरं आहे अभिजित. nikkiवरती ती म्हणते की हिच्यावरती मला पुस्तकच लिहावं लागेल, कारण एवढं ती nikkiचं आणि तिचं हे झालेलं आहे की nikkiच्या टार्गेटचे पॉईंट तिला पुस्तकच लिहावं लागणार आहे आणि ती मतांवर ठाम नसते. सेम तिचं जे ड्युटीचा जो आहे तोच पॉईंट पुन्हा पुन्हा येतोय की ड्युटी करताना ती आधी हो म्हणते, नंतर तिच्या मूडनुसार ती नाही म्हणते वगैरे, आणि परत परत त्याच चुका करते. म्हणजे अंड टाकताना सुद्धा ती विसरली होती, अंड्याचा जो टास्क होता त्याच्यामध्ये सुद्धा ती सपशेल मी विसरले म्हणाली, ते सुद्धा पॉईंट जान्हवीने सांगितला. आणि अभिजित म्हणजे अभिजितच्या मताला बी टीममध्ये किंमत नाहीये, स्वीकारलं जात नाही आणि दोन्ही दगडांवरती पाय ठेवून हा मुलगा आहे असं जान्हवीचं मत आहे, त्यामुळेच तिने अभिजितला टार्गेट केलेलं आहे. nikkiचं टार्गेट आहे जान्हवी आणि अंकिता. जान्हवी जी आहे ती पहिल्यापासून तिला फेक वाटते आणि अंकिताचं जर म्हटलं तर अंकितामध्ये जे आहे तिला ते पॉइंट वाटत नाही की बाबा ती इंडिपेंडंट खेळत नाही किंवा असं तिला वाटतंय nikkiला. आणि खूप बडबड जी आहे ती nikki करत होती. बेवकूफ म्हणते तिला, शरम कर म्हणते आणि जे पूर्ण तोंड भरून तिच्या चेहऱ्याला ती कलर लावते. nikkiचं जे आहे ते ॲटिट्यूड आपल्याला माहितीच आहे, वेगळाच ॲटिट्यूड आहे आणि ती आणि अंकिता पूर्ण विरुद्ध आहेत आपल्याला दिसतंय. त्यांचं जे नेचर आहे पूर्ण विरुद्ध आहे. पॅडी दादांचं टार्गेट आहे nikki. nikki जी आहे त्यांना पहिल्यापासून पॅडी दादांना खूप nikkiचा राग येतो हे आपल्याला कळतं, कारण ते इतक्या काय काय बोलतात तिला. पॅडींना खूप nikkiचा राग येतो आणि ते सांगतात की ड्युटी सेम तिचं जे आहे ड्युटीमध्ये ती जे गोष्टी करते की येस नो येस नो, त्याच्यामुळे ते टार्गेट करतात. आणि दुसरं जे आहे वर्षाताई, वर्षाताईंबद्दल पॅडीताईंना ते पॅडीदादांना इतका रिस्पेक्ट होता, परंतु वर्षाताईंनी स्वतःच्या हाताने तो रिस्पेक्ट घालवलेला आहे. त्यांनी जो कोथिंबीरीचा मुद्दा त्याच्यामध्ये केला आहे की बाबा या स्वतःच्या मुद्द्यावरती ठाम नसतात, मतांवरती ठाम नसतात, त्यामुळं त्यांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. सूरजने टार्गेट केलं आहे जान्हवीला. आणि सूरज जो शब्द वापरतो बघा, आधी पाप करायचं नंतर पाय दाबायचे, म्हणजे वर्षाताईंना जो त्रास दिला तिने जान्हवीने मुद्दा म्हणून आणि नंतर पाय दाबायचं, ती नाटक करते असं सूरजचं म्हणणं आहे. आणि किती जणांना असं वाटतं की जान्हवी नाटक करते पाय दाबायचं, ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि खरंच जान्हवी बऱ्याच वेळा असं वाटतं की ती फेक करते. दुसरं जे सूरजचं टार्गेट होतं डीपी दादा. डीपी दादांचं सूरजचं पण थोडंसं मध्ये काहीतरी अंड्यांवरनं खटकलेलं आहे, त्यामुळं त्यांनी सूरजनी त्यांना हे केलेलं आहे, टार्गेट केलेलं आहे. आणि सूरज बोलताना त्याला असं फील होतं की बाबा ते चेष्टा मस्करी करतात असं त्याला वाटते. तर याच्यामध्ये आपण पाहिलं की जे अभिजित जे आहे ते डीपीला म्हणतो की डोळ्यात जाईल, म्हणजे जे लावताना ते कलर लावताना तो म्हणतो डोळ्यात जाईल, आणि अंकिता मग म्हणते माझ्या डोळ्यात जाताना नाही दिसलं. अंकिताला खूप अभिजितबद्दल कंप्लेंट्स आहेत, ती प्रत्येक गोष्टी तिला असं वाटतं की यांनी माझी केअर करावी ॲज अ फ्रेंड, परंतु अभिजित तिचे केअर करण्यापेक्षा nikki आणि बाकीच्यांची केअर करतो, त्यामुळे तिला ते जे आहेत गोष्टी खटकतात. त्यानंतर आपण पाहिलं की nikki जी आहे ती सगळ्यांना म्हणते की तुम्ही जे निकष टाकले ते चुकीचे होते, म्हणजे एक चांगला माणूस फायनलिस्ट व्हायला पाहिजे असं nikkiचं म्हणणं आहे. आणि nikki स्वतःला इतकं भारी समजते, तिला वाटतं मीच आहे या शोमध्ये, बाकी कोणी नाही आहे, आणि तिला असं वाटतं की मी फायनलिस्ट होण्यासाठी पूर्णपणे लायक आहे, असं nikkiचं जे आहे ना तो गैरसमज आहे, कारण सगळ्यांनी तिला डोक्यावर चढवून ठेवलेलं आहे आणि लोकांमध्ये क्षमता नाही ऐकून घेण्याची असं ती म्हणतीये. बरोबर डीपी दादा म्हणतात की जसं तू सकाळी ऐकून घेतलं नाही असं डीपी दादा तिला सुनावतायत. तिथं डीपी दादा सुद्धा आपण पाहिलं बऱ्याच दिवसांपासून की बरोबर ते आहे ते टोमण्याला उत्तर देतात, प्रत्येक गोष्टीला उत्तर देतात आणि त्यांचा गेम डीपी दादांचा भरत चाललेला आहे, आपल्याला दिसतंय बऱ्याच वीक्सपासनं. त्यानंतर डिस्कशन आपण पाहिलं अभिजित, जान्हवी आणि nikki यांच्यामध्ये जे आहे की पहिला जो कॅप्टन झाला, अंकिताला कॅप्टन जेव्हा पहिलं बनवलेलं होतं तर ते जे आहे ते ठरवून बनवलेलं होतं की सगळ्यांनी बहुमताने तिला कॅप्टन बनवलं होतं आणि अभिजित म्हणतो की माझा पहिला शब्द होता तिला कॅप्टन बनवण्याचा. तर याच्यावरती जान्हवी म्हणते की आम्हाला कुठे हे माहिती होतं, म्हणजे कॅप्टन तुम्ही ठरवून केलेला आहे आणि पहिला कॅप्टन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि nikki इथे पॉईंट जिचा जो आहे की बाबा तू स्वतःसाठी नाही खेळला, फक्त म्हणजे अरबाजवरती जे आरोप होतात की तो स्वतःसाठी नाही खेळला, परंतु nikki अरबाजमध्ये आणि अभिजितमध्ये खूप फरक आहे. जसं रिलेशन तुझं आणि याचं अरबाजचं आहे तसं अभिजितचं रिलेशन अंकिताशी नाही आहे. कारण तुम्ही दोघे, अरबाज जो आहे तो प्रत्येक गोष्ट तुझी ऐकत होता, तसं अभिजित प्रत्येक गोष्ट अंकिताची ऐकत नाही. त्यानंतर अभिजित जे आहे ते सांगतो की बाबा जे फ्रेंच फ्राईचा जो टास्क होता त्याच्यामध्ये तर तुम्ही लोकांच्या भावनांचाच खेळ केला, म्हणजे तुम्ही सरळ सरळ अरबाजला जिंकून दिलं, तुम्ही खेळलाच नाही. आणि अभिजित इथं बराच ॲग्रेसिव्ह होऊन तिला सांगतो की तुम्ही लोकांच्या भावनांशी खेळला आहे, तुम्ही गेमचा सुद्धा खेळ केलेला आहे. आणि भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा त्यांना हे बोललं गेलं आहे की ते खेळलेलंच नाही nikki आणि जान्हवी त्यावेळेस. आणि nikki म्हणते तू तुझ्या ग्रुपसाठी खेळला, आम्ही अरबाजसाठी. म्हणजे अरबाजसाठी खेळणं आणि ग्रुपसाठी खेळणं ही वेगळी गोष्ट आहे, हे nikkiला कळत नाही. यावरती अभिजित म्हणतो की आमचं नेहमी बहुमत होतं, बहुमताने आम्ही डिसिजन घेतला, पण तुमच्या ग्रुपमध्ये नेहमी डिक्टेटरशिप होती, असं अभिजित तिला सांगतोय. आणि इथं जे सिंह आणि सिंहिणीचं उदाहरण जो मागच्या वेळेस पण त्याने एका एपिसोडमध्ये दिलं होतं की सिंहीण जी आहे ती शिकार करत असते आणि सिंह जो फक्त प्रोटेक्ट करत असतो. सेम विथ अरबाज आणि nikki आहे. nikki सगळा गेम खेळते आणि अरबाज फक्त त्याच्या गुहेमध्ये बसून प्रोटेक्शन करण्याचं काम करत होता, असं अभिजितला इथे इंडिकेट करायचं आहे. एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल की जी nikki आहे ती सूरजला खूप जे आहे खूप चांगल्या पद्धतीने सूरजशी वागते आहे, किंवा जेव्हा सूरज तिच्या टीममध्ये असतो तेव्हा ती खूप त्याला समजून सांगते, समजून घेण्याचा प्रयत्न करते. सेम अरबाज पण तसंच करायचं. म्हणजे या दोघांना पण माहिती होतं की सूरज जो आहे तो या शोच्या बाहेर खूप पॉप्युलर आता झालेला आहे, हिरो झालेला आहे. जे भाऊच्या धक्क्यावर त्याला म्हटलं गेलं की नवीन हिरोचा उदय झालेला आहे. आणि त्यामुळेच nikkiला जे आहे ते सूरजच्या या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे की तिला असं वाटतं की बाबा सूरजशी मी जेवढं चांगलं वागेल तेवढं प्रेक्षकांच्या मनामध्ये तिचं जागा निर्माण होईल. परंतु खरंच असं आहे का हो? सूरजशी चांगलं वागल्यामुळं लोकं nikkiला पसंत करतील असं आहे का? तुम्हीच सांगा मला कमेंट्समध्ये. खरंच या गोष्टीचा फायदा nikkiला होणार आहे का की सूरजशी ती खूप छान वागतीये, गोड गोड वागतीये, त्याला भाऊ म्हणतीये की बाबा मी तुला राखी बांधलेली आहे, मी तुझं रक्षण करणार वगैरे. तर या गोष्टी तुम्हाला वाटतं का तिच्या फायद्याच्या होतील की प्रेक्षक तिला स्वीकारतील कारण ती सूरजला खूप छान बोलतीये म्हणून? तर मला तर तसं वाटत नाही, कारण सूरजला बरोबर कळतो गेम आणि सूरजला माहिती आहे की nikki जी आहे ती निक्कू ताई जी आहे ती गोड गोड बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहे. आणि आपण पाहिलं की nikki जी आहे ती जान्हवीला बऱ्याच वेळा फेक दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ती सारखी ते प्रेक्षकांना कळण्यासाठी ती सारख्या गोष्टी ज्या आहेत ते सांगते की बाबा जान्हवीचं दाखवायचं वेगळं असतं, ती बोलते वेगळं, करते वेगळं आणि सुरुवातीपासून ती जी आहे ती शोसाठी खोटारडेपणा करते. असं nikki जी आहे ती जान्हवीसाठी सारखं बोलून दाखवते, कारण प्रेक्षकांना ही गोष्ट समजावी. आणि खरंच जान्हवीचा चेहरा मला सुद्धा फेक वाटतो. ती गेमसाठी आधी वेगळी वागत होती, नंतर वेगळी वागायला लागली. म्हणजे वर्षाताईंना ती बऱ्याच गोष्टी त्यावेळेस तिने केल्या मुद्दामून, कारण तिला कॅमेरासमोर दिसायचं होतं. आणि नंतर वर्षाताईंशी आता तिचं रिलेशन जे आहे ते खूप चांगलं झालेलं आहे, ते सुद्धा मला कधी कधी फेक वाटतं. आणि दुसरं जे आहे पॅडीदादांना ती ओव्हर ॲक्टिंग वगैरे जे म्हणाली ते सुद्धा तिचं जे आहे ते गेमचाच पार्ट होता जान्हवीचा.
आणि अभिजित जो आहे तो म्हणतोय की सूरज जो आहे तो बागडत बागडत फायनलपर्यंत पोहोचलेला आहे आणि खरंच सूरज जो आहे तो खूप म्हणजे रिलॅक्समध्ये पोहोचलेला आहे, सगळ्यांना असं दिसतंय. परंतु त्याच्या आतमध्ये मला असं वाटतं खूप स्ट्रेस असणार आहे, कारण त्याला इथं गेम खेळण्यापेक्षा या लोकांमध्ये मिक्स होणं, यांच्यासारखं वागणं हेच मोठं चॅलेंज सूरजसाठी होतं, जे सगळ्यांना दिसत नाहीये. बाकीच्या लोकांना एक सेफ प्लॅटफॉर्म होता, परंतु सूरजसाठी नव्हता. सूरज वेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेला आहे. इथलं घर असू दे, इथलं वातावरण असू दे, इथले लोकं असू दे, सगळे एकंदरीत ज्याला ॲडजस्ट करणं खूप अवघड होतं आणि तोच त्याचा खरा स्ट्रगल आहे. गेम हा सेकंडरी आला, गेम त्याच्यासाठी काहीच नाही आहे हा. त्याच्यासाठी या लोकांमध्ये ॲडजस्ट करणं, इथं राहणं हेच खूप स्ट्रगल आहे किंवा हाच मोठा चॅलेंज आहे. त्यानंतर आपण पाहिलं अरबाजचं जे आहे तिने उशी ठेवून तिथं त्याला पांघरून घालून nikki ने ठेवलेलं आहे आणि ती सांगते की बाबा इथे सुगंध येतोय त्याचा, कारण बेडशीट अजून धुतलेले नाहीयेत. म्हणजे nikki चं कुठलं नेक्स्ट लेवलचं हे प्रेम आपल्याला इथं दिसतंय अरबाजबद्दल. म्हणजे अरबाजबद्दल तिचं जे प्रेम आहे ती दाखवते की बाबा इथं सुगंध येतोय म्हणून तिने तसं ठेवलेलं आहे उशी वगैरे करून. तर अरबाजला छान वाटत असेल पाहून बाहेर. आता त्याची अरबाज जे इंटरव्ह्यू देतोय ते तुम्ही पहा बाहेर, की आता काय त्याची जी गोची झालेली आहे, बाहेर त्याची गर्लफ्रेंड आहे, nikki चं इथे त्याचं इथे झालेलं आहे आणि आता त्याला उत्तर देणं अवघड झालेलं आहे अरबाजला. तर असं हे एकंदरीत घरातलं वातावरण झालेलं आहे. एक काय झालंय, अचानक त्यांना कळालं की बाबा आता आपण कमीच दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे थोडंसं डल आपल्याला वाटतंय. प्रेक्षकसुद्धा थोडेसे डल आहेत, कारण नाराज आहेत. कारण काय झालंय, एकदम अचानक आपल्याला समजले की हा शो संपणार आहे आणि आता आपलं काय पाहणार आहोत त्याच्यामध्ये, कारण खूप मोठे मोठे टास्क अजून इथं झालेच नाहीत. जे म्हणजे आपल्याला एक टास्क होता की एका ठिकाणी बसून राहायचं आणि ते अंगावरती काय अंडी लावतात किंवा काय काय करतात, उठवण्याचा जो प्रयत्न करतात, तो टास्क सगळ्यात जबरदस्त टास्क असतो बिग बॉसच्या शोमध्ये. तो टास्क तर आता इथे होणारच नाही मला असं वाटतंय. आणि बाकीचे पण सुद्धा ते लपवण्याच्या ज्या गोष्टी लपवण्याच्या आणि फाइंड आउट करण्याचा एक टास्क असतो, तो सुद्धा इथे होणार नाही. म्हणजे जे मेन जे टास्क होते ना ते आफ्टर म्हणजे एका हाफ पूर्ण हाफ झाला बिग बॉसचा शो, त्याच्यानंतर ते टास्क सुरू होतात. ते टास्क इथे दिसणारच नाही. म्हणजे पहिले जे टास्क होते ते खूप साधे-साधे, सोपे-सोपे टास्क होते आणि याच्यानंतर खरे अगदी खूप अवघड-अवघड टास्क सुरू होणार असतात. परंतु आता ते टास्क आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. हे जे डिसिजन त्यांनी घेतलेला आहे तो मला असं वाटतं पूर्ण चुकीचा आहे, की अशा पद्धतीने हा जो सीझन आहे, 5वा सीझन, तो अर्धवटच राहील असं मला वाटतं. कारण लोकांना खरंच आवडत होते या कंटेस्टंटना पाहायला आणि लोकांची पूर्ण निराशा झालेली आहे, कारण ते टास्क बघण्यामध्ये खरंच खूप मजा येणार होती. त्यानंतर biggboss अनाऊन्स करतात सांगकाम्याचा जो टास्क आहे की बाबा तुम्हाला सगळं फ्री देणार आहे, गॅस फ्री आहे, तुमचं रेशन फ्री आहे, फक्त तुम्हाला जे आहे एक टीम सांगकाम्या असणार आहे, एक टीम मालक असणार आहे आणि हे मालक आणि सांगकाम्या ठरवण्यासाठी एक टास्क दिलेला आहे, लगोरीचा टास्क आहे आणि प्रत्येक सदस्य एका-एका राऊंडला 2-2 म्हणजे प्रत्येक टीममधनं एक एक सदस्य सहभागी होणार आहे आणि ती लगोरी लावणार आहे. आणि ज्या टीमची लगोरी लागली जाणार आहे, ज्यांना जास्त मार्क मिळणार आहे, ती टीम जिंकणार आहे आणि ती टीम ठरणार आहे मालक. आणि दुसरी टीम जी आहे ती ठरणार आहे सांगकाम्या. आणि सांगकाम्या टीमला मालकांचं सगळं ऐकावं लागणार आहे, सगळी कामं करावी लागणार आहेत. आणि इथं जी कसोटी लागलेली आहे की बाबा जर nikki जर झाली मालक तर ती काय या लोकांकडनं करून घेईल याची भीती सगळ्यांना आहे. आणि टीम ज्या बनवलेल्या आहेत की nikki, सूरज, varshatai आणि डीपी एका टीममध्ये आहेत, तर जान्हवी, अंकिता, पॅडीदादा आणि अभिजित हे दुसऱ्या टीममध्ये आहेत. biggboss अभिजितला विचारतात की बाबा तुमची टीम मी बदलू का, कारण त्यांना निक्कीच्या जर टीममध्ये अभिजितला टाकलं तर त्याला त्याची जी सेवा करावी लागणार आहे सांगकाम्या म्हणून ती त्याची वाचेल, असं काहीतरी अभिजितच्या डोक्यात चाललेलं आहे. तर याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये आपण पाहिलं nikki आणि अंकिता या दोघींना बोलवलं गेलेलं आहे आणि दोघीही खूप छान गेम खेळत आहेत. म्हणजे अंकिता जी आहे ती निक्कीला अगदी जबरदस्त टक्कर देताना आपल्याला इथे दिसतीये आणि ती त्याला लावू देत नाही, तर जर जी आहे लगोरी ती लावून देत नाही निक्कीला आणि खूप छान ती प्रयत्न करते अंकिताला, कारण nikki जी आहे खूप धसमुसळी आहे, कुठनं पण ओढते, कशी पण पळते, परंतु तरी पण अंकिता तिला जी आहे ती तिथं थांबवून ठेवते तिला, तर जो हे आहे तो चौकोनी ठोकळा तो लावू देत नाहीये तिला. आणि ही फेरी जी आहे ती अनिर्णित राहते, कारण जो बझर वाजतो त्याच्या तोपर्यंत दोघींचाही जो आहे तो लगोरी लागला जात नाही, त्यामुळं ही फेरी जी आहे ती अनिर्णित राहते. दुसऱ्या फेरीमध्ये आपण पाहिलं की पॅडी दादा आणि डीपी दादा या दोघांमध्ये छान संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. त्याच्यामध्ये डीपी दादांना सुद्धा लागलं, पॅडी दादांना पण लागलं, परंतु दोघांनीही खूप छान अशी जी आहे ती टक्कर दिलेली आहे. त्याच्यामधनं डीपी दादांकडनं पॅडी दादाला थोडीशी जी आहे ती दुखापत झालेली आहे, त्याच्यावरती अंकिता चिडलेली आपल्याला दिसतीये आणि सगळेजण म्हणतात की त्यांनी काही मुद्दामून केलं नाही, परंतु तरीही अंकिताला असं वाटतं की त्यांनी असे जे हात फिरवले असे असे करतात का, त्यामुळं त्या पॅडी दादांना दुखापत झाली. परंतु नंतर ती सगळ्यांची माफी मागते, कारण सगळेजण तिच्यावरच चिडतायत. आणि अभिजित सांगतो की सिम्पल गेम आहे, ताकद लावू नका, कारण याच्यामध्ये ताकदीपेक्षा युक्तीने खेळण्याचा हा गेम होता, फक्त ताकद लावून कुणाचंच होणार नाहीये. आणि nikki सूरजला सांगते की तुला आता हे टाकावं लागेल, जान्हवी तिकडनं आहे त्यामुळे तुला लगोरी लावावीच लागेल, अशी त्याच्यावरती जी आहे nikki सूरजला सांगतेय. आणि सांगते की इथं प्रत्येकाला वाचवण्याची जिम्मेदारी स्वतःची आहे, म्हणजे कुणालाही दुखापत होऊ नये. म्हणजे निक्कीचा हा पॉईंट मी तुम्हाला सांगते, स्वतःला वाचवायची जिम्मेदारी स्वतःची, हे जे तिचं वाक्य आहे हे सेम वाक्य जे आहे ते आर्याच्या बाबतीत का नाही तिने लागू केलं? आर्या जेव्हा चिडली तेव्हा स्वतःला वाचवायचा प्रयत्न करायचा नाही, का तिथं मार खाल्ला तिचा तिने, निक्कीने? म्हणजे आर्याने हिच्या थोबाडीत मारली, त्याआधी हिला इंटिमेशन मिळालं होतं ना की आता ही काहीतरी करणार आहे, स्वतःला वाचवायचं ना तिथं तिने मुद्दामून तो मार खाल्ला आणि त्या आर्याला बिचारीला घराच्या बाहेर काढलं, हे इंटेन्शनली. म्हणजे आर्याने इंटेन्शनली नाही मारलेलं, हिने इंटेन्शनली तिला बाहेर काढलेलं आहे, हे प्रेक्षकांना समजलेलं आहे पण बिग बॉसला समजलेलं नाहीये.
तर असा हा पूर्ण कालचा एपिसोड झालेला आहे. उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला दिसेल की बाबा कोण होणार सांगकाम्या आणि जर nikki जर मालक झाली तर ही या लोकांची काय फजिती करणार आहे, हे उद्या पाहायला खरंच मजा येईल, इंटरेस्ट येईल. तर नक्की पाहत राहा biggboss आणि आपल्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.